हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा जो आहे हा आहे भोपळा, जो की प्रतिभानी म्हणजे अर्चनाची भाऊज आहे ना, तर ती दिवाळीच्या सुट्टीमध्ये आली होती राहायला, तर तेव्हा ती घेऊन आलेली आणि जवळजवळ 3-4, 4-5 महिने होत आले असतील या भोपळ्याला. आणि इतका दिवस तो असा राहू शकतो वरती विश्वासच बसत नाही, कारण मी तर पहिल्यांदाच असं बघितलं की इतक्या दिवस हा झाडासनं तोडल्यानंतर एवढा दिवस वरती हा भोपळा राहिलेला आहे. कारण 1-2 महिने तरी पूर्ण हिरवाच दिसत होता, अजिबात पिवळ्या कलरचा असा दिसतच नव्हता. तर आता महिना झाला की तो वरून पिवळ्या कलरचा असा भोपळा दिसतोय. तर म्हटलं आज बघूया आपण तो कापून तरी बघूया की नेमकं म्हणजे पिकलाय का नाही वगैरे. तर आज मस्तपैकी आम्ही कापायला घेतलाय, कट करायला घेतलाय आणि बघू शकता तुम्ही एकदम छान असा पिवळा कलर आलेला आहे आतूनसुद्धा. आणि ह्याला काशी भोपळासुद्धा म्हणतात आणि जो काही आपण घाऱ्याचा भोपळा असतो ना तर ते सुद्धा म्हणतात. तर छान असं आज म्हटलं घाऱ्या करून घ्याव्या याच्या. तर हा वेलीपासून जेव्हा भोपळा वेगळा केला तेव्हापासून 4-5 महिने असा वरतीच आहे. तर किती छान राहिला, आतमधून पिकला आणि व्यवस्थित खराब वगैरे अजिबात झाला नाही. कारण आम्हाला वाटत होतं की हा वरून पिवळा दिसतोय पण आतून खराब वगैरे झाला असेल, पण हा अजिबात खराब झालेला नाही, एकदम असा छान असा म्हणजे पिकलेला आहे. आणि म्हटलं आता हे कुकरमध्ये उकडून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे बिना पाण्याचाच हा भोपळा आहे ना तर तो उकडून घ्यायचा असतो. ऑलरेडी ह्याच्यामध्ये पाणी भरपूर असतं, त्यामुळे मी कुकरमध्ये पाणी घालून घेतलं. त्याच्यानंतर जाळी ठेवली आणि जाळीनंतर मी कुकरच्या डब्यामध्ये जे आहेत ना तर ते छोटे छोटे तुकडे असे करून घेतले आहेत आणि 2-3 शिट्ट्यामध्ये हा भोपळा चांगला शिजतो. तर मस्तपैकी असा हा भोपळा शिजलेला आहे. आणि मम्मी आमच्या काल सांगलीमध्ये मम्मींची बहीण राहते ना तर तिकडे गेलेल्या, तर त्यांची परवाच घराची वास्तुशांती वगैरे झाली. तर त्यांनी बघा इथं गणपतीची मूर्ती मम्मीने एक दिली, छान शोकेशमध्ये वगैरे ठेवायला घेऊन जा बोलल्या. तर ही मूर्ती वगैरे त्यांनी दिलेल्या आहेत. आणि येताना काहीतरी थोडंसं मम्मी खारे शेंगदाणे वगैरे घेऊन आलेत, चिरमुरे वगैरे, तर असं मुलांना वगैरे पण खायला लागतं, मोठ्यांना पण लागतं आधेमध्ये. तर असं छानपैकी असं खारे शेंगदाणे चिरमुरे घेऊन आलेत. आणि हे बघा इथं काकांनी म्हणजे मम्मींच्या बहिणीच्या मिस्टरांनी भाजी आणलेली, तर विकतच आणलेली त्यांनीसुद्धा, आणि ते सुद्धा आम्हाला थोडी थोडी इथं दिलेली आहे. जे काही श्रावण घेवड्याच्या शेंगा वगैरे असतात ना तर त्या दिलेल्या आहेत, काकडी दिलेली आहे, लिंबू, असं बरंच काही काही थोड्याशा भाज्या दिलेल्या आहेत. तर त्या मम्मी काढून ठेवत आहेत आणि मी शूट घेत होते ना तेव्हाच मम्मी आल्या, म्हटलं चला ह्यांचंसुद्धा थोडंसं शूट घ्यावं. तर छानपैकी अशा भाज्या वगैरे काढून घेतल्या त्यांनी.
तर श्रावण घेवड्याच्या शेंगासुद्धा बघा आतासुद्धा असतात वाटतं, कारण मी तर आता श्रावण महिन्यामध्ये जास्त अशा बघितलेल्या आहेत. आणि ही बघा गणपतीची मूर्ती, तो चौरंग आहे असं माहीतच नव्हतं, उलटा ठेवलेला आणि त्याच्यावरती गणपती ठेवलेला, कारण बॉक्समधनं तसंच कारण तसंच ठेवलेलं. तर मी परत चौरंग वगैरे बघितलं तर तो चौरंग होता, मग त्याच्यावरती गणपती वगैरे ठेवून जरासं फोटोशूट घेतलं. आणि त्याच्यानंतर बघा मी तो घाऱ्या बनवण्यासाठी आहे ना, तर आपलं पूर्ण हे भोपळा आहे ना तर चांगला शिजलेला आहे आणि मी गूळ घालून करते. तर गूळ मी पहिला थोडासा घेतलेला आहे चिरून आणि त्याच्यामध्ये एक पेलाभरच पाणी असं घातलेलं आहे आणि गॅसवरती गरम करून घेणार आहे, कारण गूळ पूर्ण सगळा विरघळायला पाहिजे आपल्याला. आणि इथं बघा भोपळा पण चांगला शिजलेला आहे. तर याची साल न काढता आपण साली वरून नॉर्मल नॉर्मल आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे, कारण सालीसकट हे खिसायचं नाही आहे. तर छान असं थंड व्हायला ठेवून दिले मी आता, आणि जे काही थंड झाल्यानंतर आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. एक 2-3 शिट्ट्यामध्येच हा भोपळा आपला चांगला शिजलेला आहे बघा, एकदम मस्त शिजलेला आहे. आणि जर का याच्यात पाणी घालून शिजवलं ना तर एकदम तो पानचट पानचट असा होतो. तर पाणी अजिबात घालायचं नाही, कुकरच्या भांड्यामध्येच मी फक्त वरून वाफलून घेतलेलं आहे. तर छानपैकी असा गूळ पण आपला मेल्ट झालेला आहे, चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे, कारण किती जरी आपण त्या ह्याच्यामध्ये जरी घातला ना तर गुळाचे छोटे छोटे गाठी असे राहतात, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून आहे ना तर ते पूर्ण गूळ विरघळून घेत असते, कारण रताळ्याच्या घाऱ्या करायच्या असतील ना तर तेव्हासुद्धा मी तसंच करते. आणि यावेळेस भोपळ्याच्या घाऱ्या बरेच दिवसातून मी करते आणि असा अख्खा भोपळा इथं घेतलेला आहे, त्यामुळं मला काय एवढा त्याचा अंदाज लागला नाही. आणि गरम गरम थोडासा गरमच होता भोपळा आणि त्याच्यामध्ये मी हे सगळं पूर्ण खिसून घेतलेलं आहे आणि नाजूक नाजूक खिसून घेतलेलं आहे, का त्याची साल अजिबात खिसलेली नाही आहे. तर वरून वरून असा हा भोपळा खिसून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी भरपूर असतं आणि गुळाचं पण पाणी मी केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अशी चूक करू नका, कारण गूळ चांगला जरा खिसून घेतला ना तरीसुद्धा चालेल. आणि मी पहिल्यांदाच अशा ह्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवल्या होत्या, पण थोड्या प्रमाणात बनवल्या होत्या. तर असं हे मी गुळाचं पण पाणी ह्याच्यामध्ये घातलं आणि ते सगळं जास्त पाणी तयार झालं ह्याचं. तर गूळ खिसून घेतला तरी चालेल. आणि रताळ्याच्या घाऱ्या असतात ना तर तेव्हा तुम्ही तसं करू शकता, म्हणजे रताळ्यामध्ये एवढं काही जास्त पाणी नसतं, पण भोपळ्यामध्ये ऑलरेडी सगळं पाणी असल्यामुळं ना गुळाचं पाणी घातल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये जरा जास्तच पाणी झालं. आणि जे काही मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं होतं ना तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये घालून घेते आता. आणि अजून गव्हाचं पीठ लागणार आहे हे मलासुद्धा कळालं, कारण जास्त पातळ झालेलं ते. तर कोणताही गोड पदार्थ करायचा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकावंच लागतं, तर मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, तर मीठसुद्धा टाकून घेतलं याच्यामध्ये आणि चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्याची तर अजिबातच गरज नाही आहे. आणि इथं मी थोडंसं वेलची पूड आणि जे काही सुंठ आणि बडीशेपची काय काय ते अर्चनाने मला करून दिलेलं, सुंठ जायफळ वगैरे सगळं ते खिसून दिलेलं, तर ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेते. तर तुम्ही अशी चूक करू नका. माझा भोपळा होता तर तो सुद्धा गरम होता आणि जे काही मी पाणी केलं होतं ना गुळाचं तर ते थोडंसं गरम होतं, त्यामुळं त्याच्यामध्ये कणिक घातल्यानंतर ते जरा जास्तच पातळ झालं. मग त्याच्यानंतर थोडंसं अजून गव्हाचं पीठ घातलं आणि मस्तपैकी असा गोळा तयार करून घेतला. तर मम्मी म्हटल्या की भोपळा केवढा आणि गूळ केवढा आणि तू कणिक किती घातली आहेस. तर म्हटलं आता काय करायचं, कारण सगळं पातळ झालेलं, तरीसुद्धा घाऱ्या छान होणार आहे. तुम्ही जाऊन पुढं बघू शकता आता. तर इथं पापड करायची मशीन घेतलेली आहे मी आणि जे काही फॉलचे कागद वगैरे असतात ना, तर अशा घाऱ्या वगैरे करायच्या वेळेस मी ते यूज करते, कारण आपण घाऱ्या बनवताना जर का पीठ लावलं ना त्याला तर ते सगळं तेलामध्ये पीठ पीठ असं सोडलं जातं आणि तेल लावून असं लाटलं किंवा प्रेस केलं ना तर छान अशा म्हणजे काही पीठ वगैरे राहत नाही, करपल्यासारखं वाटत नाही. तर इथं फॉलचं कागद वगैरे वापर करून असं मी छानपैकी अशा घाऱ्या तयार करून घेते आणि मस्त झाले आहेत. आणि नंतर टेस्ट बघितल्यानंतर थोडेसे सपक वाटल्या, कारण मी कणकीचे पीठ जास्त प्रमाणात घातलं गेलं त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं सपक वाटले, पण छान झालं शुगर फ्री अशा घाऱ्या आमच्या. तर मम्मीना वगैरे अशा थोड्याशा आम्ही ठेवणार आहे आता सपक आणि त्याच्यानंतर थोडीशी साखर ॲड करून आम्ही नंतर आम्हाला गोड करणार आहे. तर ह्या घाऱ्या जर लाटून करायच्या असतील ना तर जास्त थोडंसं घट्ट करावं लागलं असतं, कारण प्रेस करणार आहे त्यामुळे मी थोडंसं पातळच ठेवलं आहे. जेवढं म्हणजे आपल्याला कमी पीठ बसवता येईल तेवढं बसवलं आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे जास्त असं घट्ट गोळा आम्ही तयार केलेली आहे, पातळच केलेलं आहे.
खायला या.
जरा नैवेद्य वगैरे दाखवते
कसे झाले?
दाखवते की थांबा तुम्हाला कशा झालं, भारी झालं तरी नैवेद्य वगैरे दाखवते,
तिकडे तिकडे दाखवायला.
दाखवून
नैवेद्य दाखवू ना.
आणि एकदा घारा केलं आपल्या.
त्या कठीण झाल्या, त्या कठीण झाल्या त्या. तर काय खायला पण येईना, फुटायला पण येईना. आणि ह्या घालायचा अंदाज नाही भोपळ्याचा, रताळ्याचा कळतंय आपल्याला.
नाही, काय असतं माहिती का, जेवढ्या भोपळ्यामध्ये गार असल्यावर लईच पाणी सुटलेलं असते. गार झाल्यावर पुन्हा गुळ कसं आता कुठं कुठलं
इकडे जवळ इकडे कॅमेरा लावलाय आम्ही, इकडे कॅमेरा लावलाय. छान झालं ना?
हो, छान झालं. बघू, गरम आहे.
बघा गरम गरम आहे, खाऊन बघा,
हो, छान छान छान
मस्त झालं ना? हा गरम आहेत सगळं.
तेल नाही राहत ना,
झालं.
खाऊन बघा, गोड तुमच्या ह्याच्यासारखे झाले असतील.
शुगर.
शुगर फ्री घाऱ्या
शुगर फ्री छान झालं.
झालं. 4 महिन्याचा भोपळा, 4 महिने झाला आम्ही भोपळा आणून ठेवलेला. प्रतिभानं आणून दिलेला, म्हणजे भाऊजनी आमच्या वेळच्या सुट्टीमध्ये राहायला आलती तेव्हा तिने आणून दिलेला आणि इतकं 4 महिने घरात ठेवला तरी तो व्यवस्थित म्हणजे आहे तसंच राहिला. पहिला कच्चा होता आणि परत पिकला तो. तर म्हटलं आज करूया आता. 4 महिने सुद्धा मस्त राहिलेला भोपळा. छान
चांगलं सपक वगैरे मस्त, म्हणजे लय पण गोड नाही काय नाही.
लय गोड नाही, शुगर फ्री झालं. झालं कावरावर पटकन पहिला हे करून घे, तेल गरम झालं.
मग हे झालंच की मग काय करू मी आता?
लाट की नाही
म्हणलं मी हे करते,
प्रेसला प्रेस कर, मी तळून घेते.
म्हणून मी गोळे करत बसले.
हे काय गोळा केलाय का गोळाचा गोळाचा पप्पा केलाय?
लय प्रेस नाही ना करायचं.
मुरल तसं गोड होईल है ना.
तर छानपैकी गरम गरम अशा घाऱ्या आम्ही देवाला वगैरे नैवेद्य दाखवला आणि मम्मीना वगैरे पण दिला, कारण त्यांना शुगर असल्यामुळे थोडंसं सपक लागतं, त्यामुळे थोडेसे त्यांच्या ह्याच्यासारख्या ह्या घाऱ्या झालेल्या. तर त्यांना म्हटलं ज्या काय आहेत ना तर ते तुमच्यासाठी सपक आता आम्ही ठेवतो घाऱ्या. तर अर्चनाचं म्हणणं होतं की आता हे काय मुरायला ठेवूया, मुरल्यानंतर थोडंसं आणि परत गोड जास्त होतील. म्हटलं तसं काही होणार नाही, कारण ऑलरेडी सपक आहे आणि थंड झाल्यानंतर थोडंसं गोड लागतं, पण असू दे म्हटलं थोडीशी साखर आपण परत ॲड करूया. तर छान अशा इथं एवढ्या घाऱ्या आम्ही करून घेतल्यात आणि अर्चनाने थोडीशी पिट्टी साखर आहे ना तर ती मिक्सरला बारीक करून घेतली आणि ती जे काही राहिलेलं पीठ होतं ना तर ते त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामुळे थोडंसं जास्त गोड होईल आणि मुलांना वगैरे कसं थोडंसं सपक चालत नाही, गोड असेल तरच ते खातात, नाही तरी खात नाहीत. त्यामुळं थोडीशी साखर ॲड करून आम्ही परत आणि थोडासा गोळा तयार करून अशा घाऱ्या करून घेतल्यात. आणि इथं बघू शकताय सगळ्या घाऱ्या आमच्या करून झाल्यात, भरपूर झाल्यात, पीठ जास्त झाल्यामुळे भरपूर घाऱ्या झाल्यात आणि एक टोप आहे ना तर ते भरलेलं आहे. आणि जसं तर अशा प्रकारे सगळ्या घाऱ्या आता करून झाल्यात आणि भरपूर आहे त्याच्या आतमध्ये, जसं करल तसं ते खाली खाली दबल्या गेल्यात, है की नाही, भरपूर झालेत, मस्त झालेत आणि मऊ पण झालेत. असं मऊ झालेत, खाली दबलत बघ कशा अशा
वर घ्या.
भरपूर झालं. तर भरपूर अशा घाऱ्या आपल्या तयार झाल्यात आणि गोड वगैरे पण झाल्या, कारण नंतर साखर घातली ना त्यामुळे गोड वगैरे अगदी प्रमाणात अगदी व्यवस्थित झालं. आणि एवढ्या चुका काय काय झालेल्या त्या सगळ्या परत त्याच्यामध्ये दुरुस्त करून अशा घाऱ्या आम्ही तयार केल्या. साखर घातल्या, पातळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घातलं, त्याच्यानंतर थोडीशी साखर घातली, असं करून करून ह्या मस्तपैकी अशा घाऱ्या तयार केलेल्या आहेत. आणि तुम्हाला कशा वाटल्या ह्या घाऱ्या तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा बनवता ना तर ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि छान असं तेल भरपूर शिल्लक राहिलेलं आहे, जास्त काही घाऱ्यांनी जास्त तेल असं शोषून घेतलं नाही आणि असं काही तेल वगैरे दिसलं ना तर असं काहीतरी पापड वगैरे तळून ठेवायला भारी वाटतं, म्हणजे 2-3 दिवस जातात असे. तर उडदाचे पापड वगैरे आता उन्हाळा चालू झाला ना, कारण हे गेल्या वर्षीचे पापड आहेत, मग जास्त दिवस ठेवले की खराब पण होतात. तर ते पहिलाचे जे पापड आहेत ना तर ते संपवायचा प्रयत्न इथं आमचा चालू आहे, कारण भरपूर मी पापड तळणार आहे, म्हणजे एक 3-4 दिवस तरी जातात सहजच. आणि आता नवीन करायला मग बरं वाटतं करायला, अगोदरचं सगळं उन्हाळ्याचं सामान संपलं ना मग नवीन करायला असं काहीतरी भारी वाटतंय, त्यामुळे हे इथं पापड संपवायचं सुद्धा आमचं काम चालू आहे. तर तेलामध्ये असे भरपूर पापड मी तळून घेतलेत. आणि तर उन्हाळा चालू झाला की जेवणाबरोबर असे पापड वगैरे असले ना तर छान वाटतं खायला, पापड लोणचं वगैरे. तर जास्त प्रमाणात मी इथं संपवायचं आहे म्हणून पापड तळून घेतलेले आहेत. तर छान आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल.
तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद मानते. तर चला भेटूया अशा छानशा सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसोबत पुन्हा एकदा आपण भेटू. तोपर्यंत bye bye, thank you for watching. डबा भरला. तर पापडांचा आवाज मला फारच आवडतो, त्यामुळे तुमच्याशी शेअर केलेला आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.